ही जसं तुम्ही म्हणालात, ही खूप पुरातन आपली कला आहे.
हो, हो.
तर ही टिकून राहण्यासाठी तुम्ही पुढच्या पिढीला काय संदेश द्याल? किंवा ह्या कलेला सरकारतर्फे किंवा लोकांतर्फे काय मदत मिळाली पाहिजे, जेणेकरून ही कला टिकून राहील आणि खूप म्हणजे देशात, परदेशात पोहोचेल?
मी प्रथमच बोललोय, ही कला जी होती ती आज एवढ्या यशाच्या उंचावर पोचली, ही रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादानं.
बरोबर.
म्हणजे लोक आश्रय होता, आहे आणि लोक आश्रय राहणार याबद्दल तीळ मात्र शंका नाही. आता सरकार माध्यमांनी जर पाहिलं तर आता तुम्ही बघा, ते पठार प्रांतावर म्हणजे घाटावर वगैरे जे तमाशाचे फण असतात किंवा काय, यांना जे सरकारकडून मानधन मिळतं किंवा ज्या सुखसोयी मिळतात तेवढ्या दशावताराला नाही.
बरोबर.
दशावतार ही अशी कला आहे की तुम्ही इतर कुठल्याही कलामध्ये एकतरी असा क्षण असेल की बायकांना वगैरे लाजेनं मान खाली घालावी लागेल, पण एकमेव दशावतार असा आहे की वृद्ध स्त्रीपासून अगदी अलीकडच्या लहान समजदार मुलीपर्यंत सर्वजण ताट मानेनं पाहू शकतात. अशी पूर्वसंस्कृती आपली जोपासणारी कला, आपली पुराणं त्यावेळी कशी होती, काय देवदेवतांनी केलं, ते आजही आम्ही नाट्याच्या माध्यमातून सादर करून ती कला जिवंत ठेवली आहे आणि त्याच्यातून समाज प्रबोधन करतो. तर अशा कलेला हवा तेवढा सरकारचा पाठिंबा नाही.
बरोबर.
त्यामुळे सरकारनं या कलेकडे लक्ष घालणं हे खूप जरुरी आहे.